सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे? होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. गाव वाडी तांड्यावर सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे, जनतेचे मुद्दे काय आहेत, निवडणूक कोणत्या दिशेने जाते. आपण आहोत Penur या गावामध्ये. Loha तालुक्यातील हे मोठं गाव आहे, मोठं सर्कल आहे. सर्व समाजाचे लोक, जातीचे लोक या गावामध्ये राहतात. गावातल्या मुख्य चौक आहे. अ, इथं निवांत बसलेले आहेत. ह्याला बस स्टँड म्हणू शकता आपण, आहे की नाही?
हो.
अ, बस स्टॉप असं म्हणू शकता. चौक आहे. काय माहोल कोणाचा आहे, काय म्हणाले जनता?
माहोल आमच्या इकडं प्रताप पाटील, श्यामसुंदर शिंदे आणि हे मनोहर धोंडे, तिघाचा माहोल आहे.
हा, तिघाचा माहोल आहे.
हा, तिघापैकी आता कोणाच तरी सीट लागते बघा.
तिरंगी लढत आहे.
हो.
बरं.
हो, तिरंगी लढत आहे.
हा.
शंभर टक्के तिघापैकीच कोणतरी.
काय भव्य दस्ती घातल्या तुम्ही शिवसेनेचे का?
इकडे बोला. शिवसेनेचे नाही, आम्ही सा सार्वजनिक, आम्ही जरांगे पाटलाचे माणसं आहे.
जरांगे पाटील. काय माहिती जरांगे पाटील?
जरांगे पाटलाचं आता काय कळलं आता तेवीस तारखेला.
तेवीस तारखेला?
हा, निकाल लागल्यावर.
नाही, निकाल लागल्यावर कसं? आता निकालाच्या अगोदर काय तर राहील की.
निकाल लागल्यावर. नाही नाही, ते का आमचा निकालच आहे ते.
म्हणजे तवा कळल, मतामध्येच कळल कोणाचं कोणाचं काय होतं.
हा. हा. हा.
बरं, असं बोलायचं तुमचं. हा. माहोल काय आहे गावामध्ये, काय माहित लोक?
गावात माहोल आहे सध्या प्रताप पाटील चलालेत आमच्या इकडे.
पाटील. बरं, काय नाव आपलं? अरे बोला हो.
वाघमारे.
बरं, काय व्यवसाय?
आमच्या इकडे चालायला माहोल जरा जास्त मिळत आशाताई शिंदेचा.
शिंदे.
हा.
कशामुळं?
तिचा आहेच माहोल.
माहोल आहे.
हा.
वार आहे.
हा? काम भरपूर केले तिने.
काम काय केलं विचार?
हे आता विरोधकात. हा, विरोधकात काय म्हणतात ते.
विरोधक आहेत काय? हा.
हा.
बरं. काय विरोधक आहेत म्हणा तुम्ही?
हो.
विरोधक आहात तुम्ही?
Penur गावात ऐका एक मिनिट, वारं कोणाचा सुद्धा इथं चार उमेदवार फॉर्म मध्ये.
काय वार वार कोणाचं आहे? हम्म. हा,
हा? Penur गावाला पूर आला, कोणता आमदार इथं बघायला आलता काय?
हा. हा.
पेनूरचा रोड हवा काय हवा, पेनूरची हवा.
हा.
हे रोड किती खड्डे झालेत, पेशंट वाटण मारायलेत.
हा.
एकही आमदार आमच्या पेनूरमध्ये चांगला लागला नाही, लागू शकत नाही.
बरं.
काय हा?
मग कोणतं चांगला, कोणतं चांगला आहे आमदार?
चांगला आम्हाला आता या बारा नवीनच करणार आम्ही.
कोण आहे नवीन?
लोक म्हणायत प्रताप पाटील येईल, अशाचा येईल.
हा.
हे लो- काही लोकांचं मत असं आहे की नवीनला करायचं.
कोण आहे नवीन सांगा ना.
एकनाथदादा पवार.
एकनाथ दादा.
धोंडे साहेब.
हा, बरोबर. हे राहतील?
हे राहतील पुण्याला, मुंबईला. धोंडे साहेब पुन्हा एकनाथदादा पवार हे राहतील जवळपास आमच्या.
तुमच्या म्हणजे जनतेच्या जवळ राहतात.
वाटाले शंभर टक्के तर वाटाले.
बरं.
हा, पण अ, अचानक काय होऊ शकते काय सांगता येत नाही.
का अचानक- अचानक काय?
मॅनेजमेंट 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 व्हायलेत, मॅनेजमेंटची शक्यता आहे.
कोण मॅनेज व्हायले?
आता जनता बी, जनता तर काय नाही, नेतेच होणार आहेत.
अच्छा.
हा, पैशाच्या जीवावर सध्या चालाले वातावरण आपल्या इकडं.
हा.
हा.
अच्छा अच्छा.
सगळं वातावरण पैशाच्या जीवावर आहे.
काय नाव आपलं?
नाव काय?
शायनाथ चांदणे,
बरं, काय करता व्यवसाय?
Automobiles garage.
बरं, कसं आहे माहोल, काय माहिती जनता, कोणाचं आहे वारं?
माहोल चांगला आहे की वारं सगळ्या पक्षाचं आहे. आता आताच काय कळणार आहे वारं? एकोणीस तारखेला वारं कळलं संध्याकाळी, तोपर्यंत काय कळणार आहे वारं?
असं काय होतंय एकोणतीस तारखेला काय होतंय?
सगळे पक्ष जोर करायलेत. एकोणतीस तारखेला कल कळते ना जनतेचा, कोणाला मतदान करायचं आहे काय नाही.
आता काय चर्चा आहे?
एकोणीस तारखेला आता सध्या सगळ्या पक्षात चर्चा आहे, कोणी कोण्या पक्षात झाले, कोणी कोण्या पक्षात झाले, आताच काही सांगता येत नाही.
आता बसले एवढे जण.
लोहा कंधारचं हे ब- जे लोहा कंधारचं मतदारसंघ आहे ते भेसळ मतदारसंघ आहे.
हा हा
एकोणीस तारखेपर्यंत काही कळू शकत नाही कोणाला मतदान करेल ते.
बरं, अच्छा.
हां.
काय नाव मित्र आपलं? अनेक जण आहेत आपल्या सोबत आहेत, सर्वसामान्य जनता काय विचार करते, काय माहोल सांगितलं का?
सांगितलं का माहोल आम्ही? हा, झाली मुलाखत आमची.
काय लय मजा घेऊ लागला दोन मित्राची तुम्ही.
सांगा ना.
हा
प्रताप पाटील चिखलीकर.
चिखलीकर साहेब, काय काय विचारूच देणार गेला तुम्ही, डायरेक्टच नाव सांगायला.
हा, चिखलीकर साहेब. डायरेक्ट विचारायचं का आहे ना, विकास केलेला आहे.
बरं,
उगाच सांगायचं म्हणजे विकास केला म्हणून सांगायचे.
हां,
कोणाचं नाव विकास केले तिचे नाव घ्यायचे काय?
बरं बरं बरं.
हा.
काय नाव आपलं?
मना
बरं, कुठं राहता तुम्ही?
गावात.
बरं, काय गावामध्ये काय माहिती पब्लिक जनता?
काय म्हणते काय म्हणते याली हे आता यायले तर मग आता मध्ये मध्ये आधी येत नाही
हा, निवडणूक आली आता, नेते आलेत की नाही भेटायला? येत नाहीत का म्हणून, कशामुळे येत नाहीत?
आता ते तुम्हाला माहिती आता.
बरं, हा,
हा हा ते तुम्हाला माहिती आता.
अच्छा,
मध्ये आधी येत नाही.
हा हा. कसं आहे वारं कोणाचं आहे?
आता वारं आता ज्याचे येईल त्याचे येईल.
हा,
आपण कसं म्हणावं ह्याचे येईल त्याचे नाही.
काय नाव आपलं?
संपत अशोकराव लोखंडे.
अच्छा, काय करता व्यवसाय?
शेती करतो.
कशी आहे परिस्थिती शेतीची?
चांगली आहे की.
चांगली आहे.
हां.
काय माहोल, काय माहिती जनता पेनूरची, मतदारसंघाचं कोण आहे?
पेन पेनूरची जनता काय म्हणाली हे आपल्याला माहीत नाही, पण भाजप सरकारला मतदान टाकणार नाहीत.
हा, भाजप सरकारला टाकणार नाही. कसं आहे, कशामुळं कशामुळं भाजप सरकारला मतदान कशामुळं करायचं नाही, कारण त्याचं?
हां, कशामुळे तेला माहीत या. हा.
हा,
तुम्ही सांगा की.
काय नाव आहे तुमचं?
सुदाम गवती.
अच्छा, काय करता आपण?
शेती करतो सर.
बरं, काय निवडणूक आहे आता, नेते येत असतील, मत मागत असतील, काय मुद्दे आहेत बरं निवडणुकीमध्ये, जनतेचे काय प्रश्न आहेत, कशावर निवडणूक होत आहे?
हो, याले निवडणूक सध्या विकासावरच आहे आमच्या इथं.
विकासावर.
हो.
बरं, विद्यमान आमदारांनी केलं की विकास?
नाही सर, कवा आलं बी नाही, अं, गावाला आलं नाही आणि विकास बी नाही आमच्या गावात.
हां, बरं, कसं राहील मग आता परिस्थिती?
परिस्थिती सध्या कसं आहे, जे नेते आहे, चांगला नेता कोण निवडायचा काय नाही.
कोण आहे चांगला नेता
सध्या आमच्या इथं प्रताप पाटील चिखलीकरच निवडायचे.
येणार आहे? हो, काय नाव आपलं?
अं, कामाजी भगवान गवते.
बरोबर. गवती साहेब, काय तुमची भावकी मोठी आहे इथं?
अं, भावकी मोठी आहे, पण त्याच्यामध्ये दोन दोन तीन वर्षाचा आणि आता हे थोडं याचं चढालं आहे एकनाथ दादाचं, पण तेच तेवढं काय असं.
हां हां हां.